नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संख इथं सर्वोदय नागरी पतसंस्थेचे उद्घाटन. संख तालुका जत येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे उद्घाटन संख तालुका जत येथील मठाधिपती डॉक्टर महेश देवरू व चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब गडवे, ग्रामपंचायत उपसरपंच सुभाष पाटील, माजी पंचायत समिती सदस्य साहेबराव टोणे, शिवसेना तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडवळकर, माजी चेअरमन आर बी पाटील, श्रीकांत पाटील, सिंगली जिल्हा सांगली जिल्हा शिक्षक पतसंस्था चेअरमन संभाजी जगताप, भिवर्गीचे सरपंच मदगोंडा सुसलाद, I am Biradar, मुख्याध्यापक सदाशिव सावंत, भालचंद्र बागेळी, उपसरपंच रामगोंडा बिरादार, माजी सरपंच रवी पवार, doctor Dayanand Wagholi, doctor Sambhaji Jadhav, Sagar Patil, society chairman Mainuddin Jamadar, कृषी सहाय्यक जी एस हलकुडे, माजी सरपंच अप्पासाहेब दर्गाकर, माजी चेअरमन बसप्पा बेडगे, दरीबडची आश्रमशाळा मुख्याध्यापक सुनील वाली, मुख्याध्यापक रामगोंडा फुटाणे, सुरे फुटाणे, बाळासाहेब हुंबरे, विनोद राजकोंड, सिद्राया माडोळी, सिद्राया हुबनूर, सुनील गडदे, अशोक गडदे, ज्योतिराम सूर्यवंशी, भीमाशंकर नावी, इंजमाम शेख, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना संघचे मठाधिपती डॉक्टर महेश देवरू म्हणाले, सर्वोदय ग्रामीण जिल्हा शेती सहकारी पतसंस्थेनं गेल्या वीस वर्षांमध्ये नेतृत्व प्रगती केली असून संघसारख्या ग्रामीण भागामध्ये शाखा सुरू करून सर्वसामान्य सभासदांना कर्ज पुरवठा करून त्यांचा आर्थिक संरक्षणासाठी प्रयत्न करावा, जेणेकरून या संस्थेचा गरीब लोकांना फायदा होईल यासाठी प्रयत्न करावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज म्हणाले, सर्वोदय व्यापारी ग्रामीण पतसंस्थेने आतापर्यंत जत तालुक्याच्या सहकारी क्षेत्रामध्ये नेतृत्व प्रगती केली असून सर्वसामान्य सभासद डोळ्यासमोर ठेवून सभासदांना कर्जपुरवठा करून सहकारी क्षेत्रामध्ये वेगळी क्रांती केल्याचं त्यांनी सांगून संख परिसरामध्ये जास्तीत जास्त कर्ज पुरवठा करावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी चेअरमन मनोहर पवार यांनी केले. आभार चेअरमन अशोकराव पाटील यांनी मानले.